ये भी मैं कभी नहीं देखा।
जालना: फळबाग लागवड करून कृषी विभागाने ठेवले अनुदानापासून वंचित.
क्या मैं भी तो यूनिक
शेतकऱ्यांना हमी पिकातून पाहिजे तसे उत्पन्न होत नाही. सरकारने शेतकऱ्यांना फळबाग लागवडीकडे वळावा यासाठी देशासह राज्यभरात योजना सुरू केली आहे.
मैं
या योजनेचे नाव रोजगार हमी योजनेअंतर्गत फळबाग लागवड करणे. यामध्ये मागील त्या शेतकऱ्याला फळबाग लागवड करता येत होती. त्याच अनुषंगाने भोकरदन तालुक्यातील थिगळखेडा येथील शेतकरी सुदाम गाडेकर व त्यांच्या काही सहकाऱ्यांनी त्यांच्या शेतात डाळिंब फळाची लागवड सन 2019 मध्ये केली व त्याचे योग्यरित्या संगोपन केले.
मैं का जॉइन, ठीक है, वो कल एक मुझे
मात्र या लागवडीचे अनुदानच या शेतकऱ्याला 2025 मध्ये सुद्धा मिळाले नाही. तेव्हापासून हा शेतकरी कृषी विभागाच्या ऑफिसच्या चकरा मारून मारून थकला.
I know that's why I want to come. I said
चक्क कृषी मंत्री यांच्या मार्फत या शेतकऱ्यांनी निवेदने दिली, आंदोलने केली, मात्र कुठलाही फायदा या शेतकऱ्याला झाला नाही.
I said I don't know. And then ये मेरे को रोहन का मैसेज आया, फिर मेरे को out of the blue Amol Kolhe called me.
त्यामुळे माझे लवकरात लवकर फळबागाचे अनुदान द्यावे, नसता मुंबई खंडपीठ छत्रपती संभाजीनगर येथे याचिका दाखल करून कृषी विभाग विरोधात योग्य ती कारवाई न्यायालयात करायला लावणार आहे, असा इशारा याप्रसंगी शेतकरी सुदाम गाडेकर यांनी दिलाय.
भाऊ, मला सांगा, तुम्ही कृषी विभागाच्या विरोधात एक मोठी लढाई लढत आहेत. काय नाव तुमचं, काय विषय आहे, काय नाव?
माझं नाव सुदाम शामराव गाडेकर, राहणार थिगळखेडा. मी कृषी विभागाच्या भ्रष्टाचारा संदर्भात रणफोन फोकलाय. तर मी 2019 मध्ये रोजगार हमी योजनेअंतर्गत थिगळखेडा शिवारामध्ये गट नंबर 154 मध्ये डाळिंब या पिकाची 1 हेक्टरची लागवड केली होती. त्यानंतर कृषी सहाय्यकांनी संबंधित फळबागाची पाहणी केली आणि आमच्याकडनं बिलं जमा करून घेतली आणि त्यांनी काय म्हणले की बा वरून जे बजेट नाही, आज येईल उद्या येईल, असं करून बरेच दिवस आम्हाला त्यांनी खोट्या थापा मारून आमची दिशाभूल केलेली आहे. आणि त्याच्यामध्ये आम्हाला काही पैशाची मागणी पण केली होती की बा जे मस्टर काढायचं काढते त्यासाठी साहेबाला काही पैसे द्यावे लागते म्हणे. तर मी म्हणलं 1 रुपये देणार नाही. त्यामुळे त्यांनी आमच्या मस्टरच काढू दिली नाही. आणि त्याच्यानंतर आमचे जे मस्टर निघत नसल्यामुळं आणि जे बिल निघत नसल्यामुळं त्यांनी जे फळबाग लागवडीचे बिल आहेत तर त्या बिला संदर्भात आम्ही तालुका कृषी अधिकारी यांच्याकडे निवेदन दिलेले आहे. त्याच्यानंतर जिल्हा कृषी अधिकारी यांना निवेदन दिलेले आहे आणि विभागीय कृषी सहसंचालक तुकाराम मोठे यांना सुद्धा निवेदन दिले की बा आम्हाला फळबाग लागवडीचे पैसे मिळत नाही. तर त्यानंतर त्यांनी उपविभागीय कृषी अधिकारी प्रशांत पवार यांनी तालुका कृषी अधिकाऱ्यांना फळबाग लागवडीचे अनुदान का मिळत नाही शेतकऱ्यांना, तर त्यांनी 2-3 वेळेस त्यांना पत्रावर केला. तर कृषी सहाय्यक सुनील रोकडे यांच्यावर त्यांनी दोषपत्र दाखल केलेलं आहे की कृषी सहाय्यक सुनील रोकडे यांनी प्रशासकीय दुर्लक्ष केलं असून त्यांच्यावर संबंधित आपला छत्रपती संभाजीनगर इथं विभागीय कृषी संचालक कार्यालयामध्ये त्यांच्यावर आरोपपत्र दाखल झाल्याने सुनावणी सुरू आहे. तर त्यानंतर काय झालेलं आहे की बुवा जे मंडल तालुका कृषी अधिकारी यांनी प्रत्यक्ष आमच्या शेतात येऊन 25/5/2024 रोजी फळबागाची पाहणी केली आणि 2019 ते 2023 पर्यंत फळबागा जिवंत होत्या आणि 2024-25 मध्ये भीषण पाणी टंचाईमुळे फळबागा वाळून गेल्या होत्या, तसा त्यांनी पंचनामा केलेला आहे. आणि कृषी विभागाचे अधिकारी कर्मचारी यांच्या निष्काळजीपणामुळे संबंधित शेतकऱ्याला अनुदान मिळाले नाही. त्या आधारे उपविभागीय कृषी अधिकारी यांनी आरोपपत्र दाखल करून त्यांच्यावर कारवाईसाठी प्रस्ताव पाठवला होता. त्यानंतर काय झालंय की बुवा आता हे सगळं प्रकरण चालू आहे विभागीय कृषी सहसंचालक कार्यालयामध्ये. तर त्यांनी काय केलेलं आहे की बुवा 8-9 महिने झाले अजून काही कारवाई केलेली नाही. आणि कृषी सहाय्यक सुनील रोकडेवर.
कोणावर कारवाई केली नाही? काय मागणी तुमची आता?
आमची मागणी एवढीच होती की जे आमच्या फळबाग लागवडीचं अनुदान आहे आणि ज्या हलगर्जीपणा करणारे कृषी सहाय्यक यांच्यावर कायदेशीर कारवाई करून त्यांना निलंबित करावं, तर ते बिलकुल कारवाई करून नाही राहिले. मी 10/3/2024 ला राज्याचे कृषी सचिव रस्तोजी साहेब यांनाही भेटलो, त्या संदर्भात मी त्यांना निवेदन दिलं. तसेच राज्याचे माननीय कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांना भेटून सुद्धा मी माझ्या व्यथा त्यांच्या समोर मांडले. तर त्यांनी संबंधित कृषी संचालक तुकाराम मोठे यांना 8 दिवसाच्या आत तात्काळ कारवाई करण्याचा आदेश दिला होता, पण त्यांनी आतापर्यंतही काही कारवाई केली नाही. आणि जे आमचं जे मस्टर होतं त्याच्यामध्ये कृषी सहाय्यक सुनील रोकडे आणि रोजगार सेवक यांनी बोगस कामगार दाखवून राजू ढवळे यांनी बोगस कामगार दाखवून
काय नाव आहे रोजगार सेवक?
कॉन्फिडेंटली इंग्लिशमध्ये बोला, कोणत्याही क्लासला न जाता, घरी किंवा ऑफिसमध्येच.
कडे नमुना.
Confident English speaking course. अनेक क्लासेस करूनही जर इंग्लिशमध्ये बोलायला अडचण येते तर आजच एनरोल करा. ह्या कोर्समध्ये आहेत बोलण्यापुरते गरजेचे ग्रामर, 4 सोप्या स्टेप्स इंग्लिश बोलण्यासाठी, भरपूर प्रॅक्टिस स्वतःबरोबरच आणि थिंकिंग इन इंग्लिश हा रेव्होल्युशनरी कन्सेप्ट. 1 वर्षाची 100% मनी बॅक गॅरंटी देणारा एकमेव course, confident English speaking course.